लहान मुलांच्या आणि जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका युवकाचा खून करण्यात आल्याची घटना सोलापुरात उघडकीस आली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की मारुती शिवाजी विठ्ठलकर नामक या युवकाला मागील शुक्रवारी म्हणजेच नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री चौधरी परिवाराकडून बालाजीनगर धाराशिव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मारहाण करण्यात आली. चौधरी परिवारातील काही लोक बालाजीनगर या ठिकाणी येऊन मारुती याला मारहाण केली. त्यासोबतच अन्य लोक सुद्धा होते. फायटर, रॉड आणि अन्य वस्तूने तसेच लाकडाने मारहाण केल्याचं नातेवाईकांचं म्हणणं आहे. या मारहाणीनंतर बेशुद्ध अवस्थेत मारुती याला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र परिस्थिती गंभीर असल्या कारणाने त्यांना सोलापुरातील गंगामाई हॉस्पिटल या ठिकाणी उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच मारुती शिवाजी विठ्ठलकर या युवकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित मारुती याच्यावर सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिल्यानंतर पोलीस पुढील तपास करीत आहेत. याबाबत अधिक माहिती देताना मारुतीचे नातेवाईक आरोप काय लावतायत ते पाहूयात.
बालाजीनगरमध्ये धाराशिव इथे चार पाच पोरांनी ही मारहाण पूर्ण मारायची तयारी केली होती ह्यांना. तर मेन गोष्ट, लहान लहान लेकराची भांडणं करते, त्या मुलीला आमच्या छेडछाड करायला होतं सारखं रोज. त्यानं दोन तीन झापडा मारल्या, फक्त दोन तीन झापडा मारल्या की मग आता मी बहीण मानतो म्हणला आहे तर, म्हणून मी कधीच सुद्धा मला आयुष्यात म्हणला मी आता काय मारत म्हणजे छेडछाड कर करत नाही म्हणला. मग असं म्हणल्यावर त्यांना म्हणलं की कोणा थोड्या वेळानं म्हणलं की तुला मारून टाकणार आहे म्हणला. मग असं असं सांगितलं की त्याला, बाबा तू घराच्या बाहेर निघू नको पोरांनी, तू तुला मारून टाकणार आहे ती. मग असं असं बसलो होतो मी, असं असं आराम केला थोडा घरात. तर असं साडेआठ वाजता संध्याकाळी असं दुकानात गेला, त्यानं शाबू आणायला आईनं पाठवल्यावर त्याला पकडून लगेच महागटनं मारायला चालू केलं. ती दहा पंधरा मिनटं त्याला बुकनाच केलं मारून. त्याला एक काय सुद्धा कोणतं बी सामान ठेवलं नाही इथं. दहा पंधरा कडे घातले, वीस पंचवीस लाकडे घातले मोठे, आणि ही पिळून पूर्ण हात सामानला बुकना करून टाकलं सगळं सगळं पूर्ण. एक हात कुठं कसं डाग नाही असं मुक्का मार मार मारून त्याला खलास करून टाकलं पूर्ण जागेवर. म्हणजे बोलायला जीव नाही त्याला अक्षरशः. मारुती विठ्ठलकर शिवाजी राहुल आणि काय राहुल आहे काय अंकुश आणि दोघं जण आहेत चौधरीचेच आहेत त्यांचे सगळे, आणि बादशाह आहे त्यांचा त्याच्यामध्ये सागर म्हणून.